गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसात छान अशी सुरुवात झालेली आहे. तर मी आज सकाळ सकाळवरती टेरेसवरती आले होते भुईमुगाच्या शेंगा वाळायला घालायला. तोरासुद्धा माझ्या पाठीमागे लागून आलेला होता. तो बघा इथं जोपर्यंत मी शेंगाच्या गोण्या ओतत होते तोपर्यंत तो खेळत होता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुढं बघा त्यांनी मला काय काम वाढवा करून ठेवलं आहे. तर गोण्या आदल्या दिवशी शेंगा काढलेल्या होत्या, वल्ल्या भुईमुगाच्या शेंगा आहे या. जर जास्त वेळ गोणीमध्ये जर ठेवल्या तर त्याला असा घाम येतो, पूर्ण त्या वल्ल्या होत असतात. त्यामुळे मग सकाळ सकाळ मी आले होते टेरेसवरती त्या वाळायला घालायला उन्हामध्ये, का दुपारी 1-1:30च्या दरम्यानच पाऊस येत असतो. अचानक असं आभाळ येत असतं, पाऊस तर येत नाही पण शेंगा भरावं लागत असतात, थोडंसं टिपटिप येत असते. त्यामुळे मग मी लवकरच भरल्या होत्या काल. तर सकाळ सकाळ मग पुन्हा त्याला जास्त त्याला भुरा वगैरे लागू नये म्हणून मी सकाळ सकाळ टाकायला आले होते. तर पूर्ण असा तळट वगैरे खाली आथरला, तोपर्यंत वरद इकडून तिकडून खेळत होता. तर त्यानंतर जेव्हा मी शेंगा पांगवायला लागले, पूर्ण असं दाट पडलेल्या होत्या, त्या पसरायला लागले, पातळ झाला म्हणजे जेणेकरून लवकर शेंगा वाळतील. तर वल्ल्या भुईमुगाच्या शेंगा आहे या, पटकन वाळण्यासाठी पातळ करीत होते कारण थोड्या शेंगा आहे. तर तोपर्यंत वरद असा इकडून उभाच होता. जेव्हा मी त्याच्यापाशी गेले, त्याला एक शेंगदाणा तोंडात टाकला, त्यांनी बरोबर शेंगा घेतल्या आणि तोंडात घालायला लागला आणि नंतर मग पूर्ण असे पसरायला लागला. बघू शकता सकाळ सकाळ वातावरण खूप छान झालेलं होतं.
ऐ पांगू नको तू, कसा पांगवितोय शाना वरा नको म्हणल्या. मी आलेली टेरेसवरती शेंगा वाळू घालायला, तर हा पाठीमाग लागून आला, याला घेऊन आले, वाढवा काम करतो. आ नको नको करू बाळा वरा, थांब, सा दात काढितोय गोडवानी. नको म्हणल्या होतं लय चवचळतो लय मग पटपट. किती वाढवा काम केलं. आ नारळाची झाडं काय होत दिसतात पाय पाठीमागं, भारी वाटतं. काय झालं? हा नुकते शेंगा कशा पांगवल्यात, मुठीने घेतो ना हसतो हसतो हसतो, असा गोड हसतो ना, लय गोड हसतो. <laughs> काय लय गोड हसतो. उठ उठ, चल चला आता. टोक टोक मुद्दाम करीन तो आता. चल शेंगा वाळ करते, त्याला खाली घेऊन जाते, फटकं देते दोन, असं दोन फटकं देते असं.
त्याला जर म्हणलं असे दोन फटके देऊ, ते अशा मुठभर शेंगा घ्यायचा आणि मलाच हाणायचा, खूप भारी. त्यानंतर मग शेंगाचा पाला होता तो आम्ही कागद टाकलेला होता त्याच्यावरती. मग रात्री पाऊस आला होता अचानकच, त्यामुळे बघा इथं पाणी साचलेलं आहे कागदावरती, तर कसा त्याच्यावरती नाचत आहे. तुम्हाला कागद काढून घ्यायचा आहे.
ते इथं पाला झाकलेला आहे, तर काढायला आलेले आहे. तो वरद बघा त्याच्यावरती दगड टाकीत आहे माती. बस का झालं का काम? चल घरी चल. नाहीच इथं पाण्यात नाचत होता. रात्री थोडासा पाऊस येऊन गेला आम्हाला.
इथे भुईमुगाचा पाला आणि कसं चाललंय नुसतं लुटबुट लुटबुट.
मग सकाळची कामं वगैरे मस्त अशी फ्रेश झाली. त्यानंतर तोपर्यंत माझं धुणं भांडी वगैरे होत, तोपर्यंत गायांचा सुद्धा टाईम झाला होता पाणी पाजायचा. तर तिथं मी वासरांना, गायांना वगैरे सगळ्यांना पाणी पाजून घेतलं. जोपर्यंत आमची धुणं भांडी वगैरे होत नाही तोपर्यंत कोंबड्यांना सोडित नाही. तर खूप वैताग देत असतात, वट्ट्यावरती येत असतात वगैरे, भांडी घासायला खरकाटं खायला येत असतात. त्यामुळे मग सर्व कामं आवरल्याशिवाय त्यांना सोडित नाही. 9 वाजल्याशिवाय त्यांना. तिथं माझे सर्व कामं आवरली होती. त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर मी पूर्ण अशी भांडी घासून आणली होती. तर आता जायचं होतं शेतामध्ये मका लावण्यासाठी, कारण की आता पावसाने वातावरण झालेलं आहे, ऊस लावायचा आहे आणि ऊसाच्या आधी आम्हाला मका लावायची आहे. म्हणजे दोन्ही पीक पिकं येतील. गुरांसाठी मका पण लवकर येईल. ऊस फोडोस तर मका निघून जात असते, त्यामुळे मग डबल पीक येतं. तर पावसाने वातावरण झालं होतं, आभाळ आलेलं होतं, पाऊस एका दिवसात येऊ शकतो. त्यामुळे मग म्हणलं मका वगैरे लावून घ्यावा. तर त्यानंतर आता मी मका लावायला खाली आलेली आहे.
घरचं आवरल्यानंतर मी आलेली आता शेतामध्ये बी लावायला, मका लावायला, मकाचं बी लावायला. तर इथे सऱ्या पाडून ठेवलेल्या आहे पूर्ण वावराला. ऊस लावायचा आहे, तर मकाचं बी पुरलं नाही तर कणसं सोलून मग त्याचं बी लावायचं आहे.
येताना वावरात मस्त अशा वल्ल्या शेंगा आणलेल्या आहे, भाजले
म्हणजे उकडून शेंगा आणलेले आहे. तिकडे गवत आहे. तर आता मी एकटीच आलेली आहे. वारं सुटलेलं आहे, ऊन पण लागत आहे, कंटाळा आलेला आहे. पण आता ऊस लावायच्या अगोदर मग आम्हाला बी लावून घ्यायचे, म्हणजे मका दोन्ही पण पिकं येतील. ऊस फोडसतो तोपर्यंत मका येईन गुरांना खायला. चला आता मी पटकन लावून घेते, मग घरी जायला. पिऊ सिद्धी काय आज आल्या नाही, ऊन लागते म्हणून घरीच भांडी कुंडी खेळत बसल्या. तर चला लावून घेते.